शिक्षक भरती प्रक्रियेतील महाराष्ट्र राज्यामधील सर्वात महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणजेच MAHATET teachers eligibility taste म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा, ज्यामध्ये 1 ते 5 साठी पेपर 1 आणि 6 ते 8 साठी पेपर 2 असे 2 पेपर द्यावे लागतात. त्यामध्ये 1 ते 5 साठीचा जो पेपर 1 आहे त्याचा अभ्यासक्रम आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये मराठी विषय 30 मार्कांसाठी, त्यानंतर इंग्लिश 30 मार्कांसाठी, त्यानंतर परिसर अभ्यास ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान या विषयांचा समावेश आहे 30 मार्कांसाठी, गणित त्याच्यात काही प्रमाणात बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा असते 30 मार्कांसाठी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 मार्कांसाठी, असा टोटल 150 प्रश्न 150 मार्कांचा हा syllabus, 2.5 तासाची वेळ आहे. ओपनसाठी 150 पैकी 90 मार्क्स आणि अदर कॅटेगरीसाठी 150 पैकी 83 मार्क्स पासिंगसाठी पात्रतेसाठी लागतात. धन्यवाद.